बिग बॉस बघताय का? नाही, लाजू नका, खरं बोला. आम्ही कुठं मान हलवताना बघायला येणार आहे? कसं आहे, हा बिग बॉसचा घोळ ते भूमितीला प्रमेय असायचं त्याच्यापेक्षा डेंजर आहे. म्हणजे प्रमेय शिकण्यापायी मार खाल्ला, पण ते प्रमेय आजवर कुठंच वापरलं नाही. तसंच बिग बॉसचा टीआरपी वाढताना कायम बघितला, पण हा आवडीनं बिग बॉस बघतो असं सांगणारं कोणी भेटलं नाही. पण कधीपर्यंत? तर यंदाच्या मराठी बिग बॉस पर्यंत. हिंदी बिग बॉसची मापं काढताना न थकणारी जनता आता सबस्क्रिप्शन घेऊ घेऊ मराठी बिग बॉस बघतंय. या सगळ्यात मापं काढणं थांबतंय का? तर अजिबात नाही. उलट यालाच का घेतलं, त्यालाच का घेतलं, यावरून विषय यंदाही तापलाय. आता लोक नावं ठेवतात, लोक मापं काढतात, पण म्हणून मार्केट कमी होत नाही. ते इंस्टाग्राम कोच नावाचं नवं फॅड आलंय, ते बाप्पू पैसे घेऊन सांगत असतात, सोशल मीडियावर हिट व्हायचं असेल तर तुम्हाला अटेन्शन मिळवता आलं पाहिजे. पण सूरज चव्हाण हा असा कार्यकर्ता आहे जो हीच गोष्ट फुकटात शिकवतो. लोक त्याची मापं काढतात, लोक त्याला क्रिंज म्हणतात. सूरज चव्हाण अटेन्शन मिळवतो, हिट ठरतो, बिग बॉस मध्ये जातो, परत अटेन्शन मिळवतो, परत हिट ठरतो. मापं काढणारे न काढणारे सगळ्यांना पडणारा प्रश्न कॉमन आहे, कशाच्या जोरावर? याच प्रश्नाचं हे गुलीगत उत्तर. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तुम्हाला वाटलं असेल आता सूरज चव्हाणची सगळीकडे ऐकू येणारी स्टोरी सांगणार आणि विषय संपवणार, तर एवढा वरवरचा खेळ नाहीये. आधीची स्टोरी काय, तर सूरज चव्हाण टिकटॉकच्या काळातला स्टार. तुम्ही बोटानं स्क्रीन वर सरकवण्याच्या आधीच याचा आवाज कानावर पडायचा, याच्या उड्या आणि डान्स दिसायचे आणि डायलॉग असे हिट झाले की guligat dhoka हा ट्रेंडिंग शब्द बनला. टिकटॉकनं सूरज चव्हाणला एवढं मार्केट दिलं की लोक त्याला उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवायला लागले, त्याला पैसे मिळायला लागले. मग टिकटॉक बंद झालं. सूरज चव्हाणनं आज गुलीगत पॅटर्न इंस्टाग्रामवर आणला, तिथेही हिट झाला. मग यानं शॉर्ट फिल्म बनवल्या, त्या पण गुलीगत. त्यानं गाणी बनवली, ती पण गुलीगत. आता यातलं कुठलं गाणं आणि फिल्म पुरस्काराची मानकरी ठरली नाही, पण ती व्ह्यूजच्या बाबतीत हिट झाली का? तर झाली. ते बघून लोक हसली का? तर हसली. आपल्या मित्राचं नाव सांगितल्यावर त्याला हॅपी बर्थडेच्या शुभेच्छा देणारे व्हिडिओ बनवणारा सूरज चव्हाण बिग बॉस मध्ये आलाय आणि आपला वरवरचा विषय संपलाय. आता जाऊ डीप मध्ये. सूरज चव्हाण यंदा बिग बॉस मध्ये आला आणि त्याच्याबद्दल खऱ्या अर्थानं चर्चा व्हायला लागली. आता याला बिग बॉस मध्ये बघायचं का, याचं काय कर्तृत्व आहे का, इथून सुरू झालेले विषय पार अभिरुची, आशय इथपर्यंत गेले. तिकडं सूरज बिग बॉस मध्ये शांत बसला. आता त्याला नॉमिनेट शब्दही म्हणता येत नव्हता, कोणाशी कसं बोलायचं हे समजत नव्हतं. मग त्याच्यावर शाळा व्हायला लागली. बिग बॉसनं त्याला बोलावून घेतलं, जसा आहेस तसा वाग हे सांगितलं आणि हा बाहेर आल्यावर म्हणला ओके गुलीगत. टीआरपीचं लफडं, स्क्रिप्टेड असण्याची चर्चा आणि नळावर भांडणाऱ्यांना आपण जरा चहात पाणी चावत असं वाटावं अशी भांडणं, हा सगळा टिपिकल मसाला बिग बॉस मध्ये दिसायला लागला. आणि या सगळ्यात टिपिकल नसलेला सूरज हिट व्हायला लागला. त्यानं आपल्या आई वडिलांचा मृत्यू, लोकांनी फसवणं, गरिबीतले दिवस याची स्टोरी सांगितली. लोक इमोशनल झाली. पण म्हणून सूरज चव्हाण हिट झाला का? तर नाही. तो हिट कशाच्या जोरावर झाला याची स्टोरी जास्त इंटरेस्टिंग आहे, कारण त्यात सायन्स आहे, मानसशास्त्र. सूरज चव्हाण हिट ठरतो जसा आहे तसा राहिल्यामुळं. सूरजची भाषा बोबडी आहे, सूरजचं वागणं गावरान आहे आणि बिग बॉसची किंवा सोशल मीडियाची दुनिया चकचकीत. इथं तुम्ही कसे नाही आहात हे दाखवण्याची स्पर्धा आहे आणि सूरज चव्हाण याच गोष्टीला अपवाद. गडी आहे वांड, एकदा कम्फर्टेबल झाला की सुट्टी नाही. म्हणजे कसं एक्सप्लेन करतो. आता बिग बॉसचंच उदाहरण घ्या. त्याच्यात आहे निक्की तांबोळी, ती हिंदी बिग बॉसची सेलिब्रिटी. ती वर्षा उसगावकरांना चार शब्द बोलणार. आता खरं सांगा, आपल्या पुढं जरा सुंदर किंवा जरा मॉडर्न किंवा जरा एक्सक्यूज मी असं म्हणणारी पोरगी आली की आपण पडतोय बंद. पण सूरज चव्हाण आहे खुंखार, तो निक्की तांबोळीला निडबस म्हणतोय, मराठीत बोल म्हणतोय, किंचितही न घाबरता, जसं आहे तसं. बरं हे पण सोडा, ती इरिना, ती आहे फॉरेनर. आता आपण गोव्याला जातोय, बीच बघतोय, एवढं कुठं पाणी असतंय होय असं म्हणून हरकून जातोय. मग एखादी फॉरेनर ललना दिसते, हाय हॅलो होतं, ती हसत खेळत नाव विचारते, आपल्याला शब्द सुचत नाही. साधा आठवण म्हणून एक फोटो काढूयात का, इथवर सुद्धा आपण जात नाही. पण सूरज चव्हाण इरिनाला गाणं म्हणायला शिकवतोय, तेही कुठलं कचकच कांदा. आपले आई वडील गमावणं, आपल्या दिसण्यावर, वागण्या बोलण्यावर लोकांचं असणं हे कुणालाही न्यूनगंडात टाकणार आहे. पण सूरज चव्हाण याला मागं टाकून पुढं आलाय. पॉप कल्चरमध्ये ऑटार्किक नावाची एक टर्म आहे, जी देशांबद्दल आणि व्यक्तींबद्दलही वापरली जाते. यात एखाद्या व्यक्तीला स्वतःबद्दल एकटावास हे फिलिंग असते. ही लोक स्वतःवरच अवलंबून असतात. यांची मतं, वागणं हे स्वतःच्या हिशोबाने ठरतं. यांच्यावर लोक काय म्हणतील, लोक कशी वागतात याचं प्रेशर नसतंय. ही स्वतःच्या धुंदीत जगतात आणि ज्यांना असं जगता येत नाही ती लोक यांना पाहून आपली इच्छा पूर्ण करून घेतात. याच गोष्टीची साधर्म्य सांगणारी self actualization हे टर्म सायकोलॉजीमध्ये आहे. अब्राहम मास्लोच्या हायरार्की ऑफ नीड्सनुसार सायकोलॉजिकल डेव्हलपमेंटमध्ये self actualization he highest level आहे, ज्यात माणसाला सोशल नॉर्म्सची देणं घेणं नसतंय. आता सूरज चव्हाण यात बसतोय का नाही हे बघणाऱ्याला समजतंय. सूरज चव्हाण हिट ठरतो कारण त्याला प्लॅटफॉर्म मिळतोय. नाही, सूरज भारी ऍक्टर आहे, तो एकदम आशयघन रील्स बनवतो, त्यामुळे लय सामाजिक चेंज होतो, अशातला भाग अजिबात नाही. तो त्याच्या भाषेत बोलतो. SK RQ ZQ ला तर अर्थही नसतोय, पण लोक ते बघतात, हे कुणीच नाकारू शकत नाही. बरं, सूरज ऍक्टिंग करतो असंही म्हणता येत नाही, पण तो डेअरिंग करून लोकांसमोर येतो, त्याला स्टेज मिळतं म्हणून. मग हे स्टेज टिकटॉक, इन्स्टा असं सोशल मीडियाचं असतंय. यावरून तो युट्यूबला गाणी बनवण्यावर शिफ्ट होतोय आणि तिथून बिग बॉस मध्ये जातोय. जसा आहे तसा वागत. एकटा सूरजच नाही तर कित्येकांना या टिकटॉक, इन्स्टामुळे स्टेज मिळालं, जे आपल्यातल्याही कित्येक जणांना मिळालं, कित्येकांनी वापरलं, कित्येकांनी नाही. पण या स्टेजवर सूरज चव्हाण क्रिंज कंटेंट टाकतो आणि लोक नाकं मुरडतात, अर्थात कंटेंट पूर्ण बघून. बरं, ज्यांना याच्यापेक्षा भारी स्टेज मिळतं, म्हणजे पिक्चर, नाटक, सिरियल असले स्टेज, ते सुद्धा सोशल मीडियावर अर्थ नसलेलाच कंटेंट पोस्ट करतात. त्याला हे हजारो लाखो लाईक येतात, ते पण बिग बॉस मध्ये येतात. आता या सगळ्यावर ब्लू स्टार बादशाचा डायलॉग आहेच. कोण करतंय याच्यावर जर ठरत असेल की कुठला कंटेंट आहे आणि कुठला कचरा, तर सोड विषय. आता जग जाहीर गोष्ट म्हणजे suraj chavan क्रिंज कंटेंट बनवतो, पण लोकांना हे क्रिंज बघायला आवडतंय असं आम्ही नाही अभ्यासक म्हणतात. आता क्रिंज या शब्दाची व्याख्या काय, तर अशी गोष्ट जी बघितली, बघून एन्जॉय केली तरी लाज वाटल्यासारखं होतंय, हाय स्टँडर्ड मध्ये कसं तरी होतंय. पण म्हणून लोक हा क्रिंज कंटेंट बघणं सोडतात का? अजिबात नाही, उलट एन्जॉय करतात. पुनीत सुपरस्टारची एक रील बघून मन भरत नाही, त्यांना पिठात तोंड बुडवू दे किंवा गडीत चिखलात लोळू दे, आपण बघत असतोय, सुट्टी नाही. आता क्रिंज कंटेंट हा बऱ्याचदा एडिटेड नसतो, त्यात डायलॉग ठरवलेले नसतात, त्याला ना लाईन ना लेंथ, पण बघायला मजा येते का? तर लय येते. यात असाही विषय असतो की क्रिंज कंटेंट सगळ्यांनाच आवडतो असं नाही, पण यातल्या इमोशन सर्व असतात ज्या मानवी मनाला खुश करतात असा अभ्यास सांगतो. आपण रीला बघताना एवढा विचार करतोय होय, स्क्रीनवर ढकलून मोकळे होतो. थोडक्यात काय तर ऑटार्किक self actualization असा अभ्यास केला की आपल्याला समजतंय सूरज चव्हाण गुलीगत हिट कशामुळे ठरतो. लोक मापं काढतात, लोक नावं ठेवतात, पण लोक अटेन्शन देतात. चीन टपाक डमडम असलं काय आणि गुलीगत असलं काय, या अटेन्शनला इमोशनल स्टोरी आणि क्रिंज कंटेंटची ॲडिशन बसली तर सोशल मीडियावर हिट होण्याची स्कीम बसली. फक्त यात खरेपणा पाहिजे, कारण लोकांना सायकोलॉजी डीपमध्ये समजत नसली तरी खरेपणा मात्र झटकन समजतोय, अगदी गुलीगत.